नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण पाडवा स्पेशल घाटी. त्यासाठी ना पूर्वतयारी आपल्याला काय करायची ती बघूया. तर इथं बघा असे कॉफी किंवा चहाचे छोटे छोटे असे मग मिळतात बाहेर, आपण चहा पितो आणि फेकून देतो. तर फेकून दिलेले किंवा फेकलेले आणायचे नाहीयेत, तर हे नवीन घेतलेत मी. आणि आपल्याला काय करायचे, याचा ना हा जो राऊंड आहे ना वरचा राऊंड, हा वरचा राऊंड आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर कसा काढायचा आहे, तर इथं कैची घेतली आणि आपल्याला ना असा हा वरचा राऊंड काढून घ्यायचा आहे. ते बघा असा वरचा राऊंड व्यवस्थित गोल काढून घ्यायचा आहे. तसा याचाच काढून घेते. जर तुमच्याकडं हे असे कपचे मग नसतील तर तुम्ही ना छोटे छोट्या बांगड्या असतात बघा मुलांच्या, त्या ते सुद्धा घेऊ शकता. पण असे घेतले ना बघा एकसारखे असे कापले जातात. ते बघा असे गोल काढून घेतलेत मी आणि टोटल 6 घेतलेले आहेत आणि अगदी छोटे छोटे घेतलेत, बघू शकताय तुम्ही. आता हे साईडला ठेवूया. आता बघा इथे एक पॅन ठेवलाय आणि गॅस पेटवून घेऊया आपण. आता यामध्ये ना मी इथं 50 ग्रॅम साखर घेतली, ही साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. आता यामध्येच घालायचे तेवढंच पाणी. तर 50 ग्रॅम म्हणजे एक वाटी, एक वाटीला सुद्धा हे घरातल्या अशा चपट्या वाटत असतात ना, ती चपटी वाटी घेतली आणि अगदी कमी घेतली, म्हणजे अर्ध बोट कमी घेतलेली ही साखर मी. तर ही आहे ना ग्रॅममध्ये जर मोजायची झाली ना तर 50 ग्रॅम ही साखर होती आणि तेवढंच पाणी घेतलेलं. आता याचा ना आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाकाला उकळी आली, अगदी झटपट होती आणि बाहेरची आहे ना आणायची गरज लागत नाही घाटी या पद्धतीने जर केलं तर. आणि बघा घरामध्येच काही काही वस्तू असतात की जे ना आपण जुगाड करून करू शकतो बाहेरच्या आणण्यापेक्षा. तर बघा पाक अजून आपला होतोय तोवर आहे ना आपण पुढची तयारी काय करायची ना ती बघूया. मध्ये मध्ये ना पाकाकडे सुद्धा लक्ष द्यायचं. तर ही तर नाशी बघा सूतगुंडी असती ना ती घेतली. तर याला ना कच्चा दोरा सुद्धा म्हणतात, म्हणजे हा लय जास्त पक्का नसतो दोरा, कठीण नसतो. तर मी काय करणार आहे, हा दोरा घेणार आहे, अगदी लगेच तुटतो. आता हा बघा असे सूत बघितलं नाही तर दिसत असेल तुम्हाला की दोन आहेत हे धागे आहेत ना, तुम्हाला दाखवते ते बघा असे हे दोन धागे आहेत, हे असे जॉईंट करायचे आणि यामध्ये ना परत आपल्याला म्हणजे डबल घ्यायचा आहे, इकडं दोन इकडं दोन असे चार.
असा जॉईंट करून घ्यायचा आणि हा दोरा आहे ना आपल्याला पाण्यात घालून घ्यायचा आहे. पाण्यात म्हणजे भिजवून घ्यायचा, पाणी काढून घ्यायचं यातलं, कारण हा हलका दोरा असतो ना म्हणून. ते बघा असा वल्ला करून घेतला आणि अजिबात याची गाठ वगैरे पडलेली नाही. आता हे ना पाणी साईडला ठेवूया. आता इथं एक ट्रे घेतलाय आणि या ट्रेला आहे ना आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय, ग्रीस करून घ्यायचंय असा हाताने ब्रशनी. आता यावर आहे ना आपल्याला पाकाकडे सुद्धा लक्ष द्यायचं, नाहीतर मग काय होतं पाक आपला ओव्हरकुक होऊ शकतो. तर बघा पूर्वी ना तरी घाटी बघा असे घरीच करायचे, असं व्यवस्थित अटॅच करून घेतलंय मी. आता ज्या रिंग केल्या होत्या ना त्या यावर अशा ठेवून घ्यायच्या. थोडंसं पुढं घेते म्हणजे घालायला बरं पडेल. ते बघा असं व्यवस्थित अटॅच करून घेतले. आता हे साईडला ठेवायचंय. तर ही झाली पूर्वतयारी आपली. आता पाकाकडे वळूया. तर बघा पाक अजून रेडी नाही झालेला. तर मी ना माझ्या आजीला विचारलेलं की काय ग आत्ता घाटी मिळते पाडव्यासाठी, तर ज्या वेळेस तुमच्या काळात घाटी मिळत नव्हती पाडव्याची तर तुम्ही काय करायचा? तर मग तिने मला सांगितलं की आम्ही ना घाटी घरीच बनवायचो. तर तिची जी पद्धत आहे ना आणि तिनं जी मेथड लावली ना ती मेथड मला खूप आवडली, म्हणून ती मेथड आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करायचं म्हटलं. तर बघा आता मी काय केलं, चहाच्या किंवा कॉफीच्या रिंग्स घेतल्यात. तर ती काय तिने सांगितलं की त्यावेळेस काय चहा आणि कॉफीचे रिंग्स नसायचे, तर मग काय करायचो की आपल्या हाताच्या बांगड्या असतात ना, छोट्या बांगड्या मुलींच्या काचाच्या, तर आम्ही त्या ठेवायचो आणि त्यांनी करायचो. आता ती अगदी छोटी बांगडी काही माझ्याकडे नाहीये, कारण आमच्या घरात काही मुलगी नाहीये, म्हणून म्हटलं की आपण कपाने सुद्धा करून दाखवू शकतो, म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. आणि ही रेसिपी आहे ना तुम्हाला पद्धत आवडली का, किंवा ही कल्पना जी केली या कल्पनेने, तर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर बघा पाकाला आहे ना वरती फेस यायला लागलाय आणि पाक कसा चेक करायचा तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथं वाटीत पाणी घेतलंय मी आणि हा पाक आहे ना आपल्याला असा पाण्यामध्ये घालून बघायचा आहे. ते बघा अजिबात आहे ना पाक असा हलत नाहीये आणि छान व्यवस्थित याची गोळी होतीये बघा.
आणि गोळी ना याची अशी हातावर आली पाहिजे, अगदी गोळी बंद असा पाक हा झाला पाहिजे. ते बघा हातावर घेतलाय आणि बघू शकताय चिकटतोय चांगला, अशी तार होती याची. आणि असाच पाक पाहिजे आपल्याला. आता गॅस बंद करायचा आहे. जर तुम्हाला असं कळालं नसेल ना तर दुसरी पद्धत सुद्धा दाखवते मी तुम्हाला. रिकामी वाटी घ्यायची आणि एक ड्रॉप टाकून बघायचा आहे. तर बघा पाक आहे ना जाग्यावरून हलत नाहीये, बिलकुल तसाच राहतोय. ती पद्धत जर नाही कळली ना तर या पद्धतीने चेक करायचा. ते बघा, आणि असं उचलला ना, बोटाने उचलला ना की याची तार होतीये, दिसत असेल तुम्हाला, अशी तार झाली पाहिजे. हाताला भाजल म्हणून मी काय केलंय, आता यामध्ये ना आपल्याला असं घालून घ्यायचंय, अगदी हलक्या हाताने घालून घ्यायचंय. ते बघा यामध्ये ना असं घालून घेतले. आता त्यातलाच आहे ना थोडासा असा पाक ठेवलाय मी आणि यामध्ये ना आपल्याला थोडासा फूड कलर घालून घ्यायचा, अगदी थोडासा पिंच भरून, आणि हा कलर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ते बघा चांगलं मिक्स करून घेतले आता. आणि बघू शकताय यातला थर आहे ना तो अजिबात बाहेर आलेला नाहीये. आपल्याला आहे ना यावर असं घालून घ्यायचंय. तो पहिला थर मी दिलेला आहे आणि यावर दुसरा थर देऊन घ्यायचा आहे, पसरून घ्यायचंय व्यवस्थित. आणि पहिला थर आहे ना थोडासा सुकवलाय बरं का, नाही तर मग प्रत्येकाला पुन्हा काही जणांना प्रश्न पडेल की. आणि तुम्हाला ना इथे एक मी टीप सांगणार आहे. जर बघा घालत असताना रिंगच्या बाहेर जर आलं तर जी रिंग आहे ना तुमची, त्या रिंगवर थोडंसं तुम्ही काहीतरी जड वस्तू ठेवू शकता. ते बघा कलर आहे ना टाकला तरी बघा रिंगच्या बाहेर अजिबात आलेला नाही. आणि जरी थोडासा आला ना तर असा पसरून घ्यायचा, थोडासा जातो आता रिंग मोकळी आहे म्हटल्यावर. पण जर बांगडी ठेवली ना तुम्ही तर बांगडीच्या आतून बघा जात नाही, पण माझ्याकडे हे होतं म्हणून याचाच वापर केलाय मी. आणि हे बघू शकताय अगदी छान असं सेट झालेलं आहे.
तर आपल्याला काही अजून हे दोन आहेत ना, हे तीन आहेत ना, हे थोड्याशा वल्ल्या आहेत, तर हे अजून थोडंसं सेट करून घेऊया आणि मग बघूया. तर बघा 5 मिनिटं झालेत आणि वरनं असं चेक करायचं, कलर छान सुकलाय. डब्बे आपल्याला ह्या वरचं टोपण हे काढून घ्यायचे आणि बघू शकताय अगदी पटकन निघतंय, अजिबात असं चिकटलेलं नाहीये. तर ही माळ आहे ना मी अशी मोकळी करून घेतली आणि तूप लावल्यामुळे ना बघा आपोआप अशी व्यवस्थित निघते आणि खूप छान अशी झालेली आहे, अजिबात चिकटलेली नाहीये, खूप सुरेख झालेली आहे. तर एकदा ना या पद्धतीनं पाडव्यासाठी अशी साखरेची माळ आहे ना करून बघा आणि बघू शकताय खूप सुरेख अशी झालेली आहे. आणि कलर जो लावलाय ना तो कलर सुद्धा खूप छान असा बसलेला आहे. तर मी याला आहे ना थोडासा ह्या तीन जे घाटी होती ना त्याला थोडासा डार्क केला आणि याला थोडंसं फिकट केले, पण बघा हे फिकट आहे ना ते छान दिसते. तर तुम्हाला कसाही करू शकता तुम्ही, पण अशी घाटी आहे ना आपल्या पाडव्यासाठी करून बघा आणि आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता ही घाटी आहे ना आपण उचलून बघूया. तर बघा तुम्हाला उचलून सुद्धा दाखवली मी, अगदी छान अशी झालेली आहे. आणि आम्ही काय करायचो लहानपणी, गळ्यात घालायचो अशा घाटी आणि खायला छान लागायची.